कुकडेश्वराच्या या पवित्र असलेल्या निसर्गरम्य भूमीमध्ये चेडोबारायांची आजची यात्रा शिरोलीपूर या गावामध्ये आज माझा सर्व आपण सर्व मंडळींनी ग्रामस्थांनी सत्कार केला. या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, पोलीस पाटील, या गावचे सर्व सन्मान्य नागरिक, माझा सन्मान केला ते सन्मान्य दिघे साहेब, माझ्या समोर आलेले सन्मान्य दत्तभाऊ गवारी, आदरणीय विकासजी राऊत, आदरणीय मारुती शेठ वायाळ, आदरणीय पंकजजी कणसे, राजूभाऊ कारवळ, राजू शेठ डुंबरे, आदरणीय ॲडव्होकेट सचिनजी चव्हाण साहेब आणि उपस्थित आपण सर्व सन्माननीय माझे सहकारी बबनराव असेल, जालिंदर असेल, आमचा कुल्हार असेल, उपस्थित सर्व सन्माननीय बंधू भगिनी, अनेक गावचे पाहुणे मंडळी, अनेक गावचे असलेले सरपंच, विविध क्षेत्रात काम करणारे आमचे सर्व सहकारी, शेतकरी बंधू भगिनी आणि त्यांचा या ठिकाणी भजनी मंडळी आहेत. माझ्या तालुका मावळ, मावळ भागातले माझे सर्व सहकारी आपल्या मनोरंजन करायला आले. आपल्या सर्वांचं या यात्रेच्या निमित्ताने मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना या यात्रेच्या शुभेच्छा देतो. आणि माझ्या अगोदर सन्माननीय दिघे साहेबांनी काही गोष्टींचा आढावा घेतला. खरं तर तालुक्याची आमदारकी आपल्या वरच्या भागाला कळायला अजून 25 वर्ष जातील असं माझा अंदाज आहे. 2014ला या गावाने मला 0 मतदान दिलं, म्हणजे भोपळा सुद्धा फुटला नाही. झिरो. म्हणजे ज्या वेळेला शरद सोनवणे राज्याच्या पटलावर बसले त्यावेळेला ह्या गावाला कळलंच नाही की हा माणूस आमदार होऊ शकतो. आणि आज एवढा प्रगत नंतर या तालुक्याकडे उंचावून नेला, राज्यात नाव कमवलं. आणि उसरान जे गाव आहे 70,000 मतं मला मिळाली यावर्षी अपक्ष, आणि उसरांचं मत मला किती? 0. म्हणजे आपल्या सर्वांची विचाराची उंची लेवल यायला अजून मला वाटतं 30-25 वर्षाचा अवकाश आहे. आणि काय आम्हाला घाई नाहीये, आम्ही सुद्धा आरामात काम करतो सगळे, कारण त्याची भूमिका अशी लोकशाहीमध्ये आपल्याला अंदाज आला पाहिजे की आपल्याला या ज्या लोकशाहीच्या खुर्च्या आहेत या खुर्च्या मिरवायच्या खुर्च्या नाही आहेत. डॉक्टर बाबासाहेबांनी ही लोकशाही एका बोटावर एका मतावर आणली. त्या मताचा अधिकार काय आहे?
तो मताचा अधिकार मी जात्रेसाठी वापरेल का, 500 रुपयासाठी वापरेल का, एक टायमाच्या जेवणासाठी वापरेल का, एक टायमाच्या दारूसाठी वापरेल का, मी नक्की कशासाठी वापरेल तो एक मताचा अधिकार, एक वोटाचा अधिकार मी नक्की कशासाठी वापरेल? आणि साहेब, ह्या विकासासाठी आम्ही 20-25 वर्ष लागणार, काळजी नका करू, आपण घाई नाही आपल्याला. कारण हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी पुढे पुढे येत नाही. मी आता नेहमी सांगत असतो की कितीही मी माझ्या आयुष्यामध्ये मी 20 वर्ष झटतोय आदिवासी भागामध्ये, माझ्या इतका झटणारा माणूस कदाचित तुमच्या जातीमध्ये पण नसेल. त्याचं कारण असं आहे की आमच्या मनाला जी धारणा आहे, आमच्या हृदयाला जे लागलेलं जे काही आपुलकीचं जे नातं आहे ते या मातीशी घट्ट आहे. आम्हाला जात कळली नाही, पात कळली नाही, धर्म कळला नाही, पक्ष कळला नाही. तुम्हाला कसा कळाला हे आज बोलला आम्हाला पण कळालं नाही. तुमच्या घरामध्ये यायचं, दशकेमध्ये बसायचं, दशकेच्या ताटावर तुमच्या बरोबर मांडीला मांडून जेवायचं, हे आम्ही केलंय ना आयुष्यभर. या भागामधले सगळे लांब पल्ल्याचे रस्ते एका वेळेला आदिवासी भागाचे रस्ते करणारा या जुन्नर तालुक्याचा महाराष्ट्राचा मी पहिला आमदार ठरलोय, हे पण आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि तरी सुद्धा अजून विचार बदलत नाही. परत निर्व्यसनी आमदार आहे, सुपारीचं खाण माहित नाही, सिगरेट माहित नाही, दारू माहित नाही, मावा माहित नाही, गुटखा माहित नाही. आणि याच्याविषयी कसा आमदार पाहिजे तुम्हाला? उच्च शिक्षित आहे. त्यामुळे आपल्याला दिशा बदलावी लागेल. दशा जर व्हायची नसेल तर दिशा तर बदलावीच लागेल ना आपल्या सर्वांना. मला असं वाटतं की तुमच्या प्रत्येकाची घरं ही स्लॅबची व्हायला पाहिजे. तुमच्या प्रत्येकाच्या घरासमोर ही गाडी, तुम्ही दोन चार नेत्यांना मोठं करायच्या भानगडीत तुम्ही सगळे लोक मागे राहिले. तुमचे चार पाच नेते काय करणार, त्यांच्या इष्टीने वाढणार, तुमचं काय होणार? तर मला असं वाटतं की बदल हा व्हायला पाहिजे. आणि पुढच्या पिढ्यात सुद्धा मी पण असं वाटतं मला, जसं माझं कुटुंब जर समजा पुढारलंय, ते माझी बायको असेल, मुलं असतील, मुली असतील, हे जर त्यांच्या आयुष्यामध्ये आमच्या वागण्यामुळे जर त्यांच्या आयुष्यात बदल घडला असेल, तर आम्हाला असं वाटतं की ह्या तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये बदल घडण्यासाठी आमची जबाबदारी आहे. आपण सर्व मंडळींनी येतो पुढच्या कालखंडामध्ये हा फार विचार करणं काळाची गरज आहे. आणि त्यामुळे बरं असं क्षेत्रफळ फार मोठं आहे पण मतदान फार कमी आहे. क्षेत्रफळ सगळ्यात मोठं आहे तुमच्याकडं, पण मतदान कुठं आहे? आमच्याकडे क्षेत्रफळ कमी आहे पण मतदान एकदम तगडं आहे. माझं स्वतःच गावची लोकसंख्या 30,000 लोकसंख्येची आहे. किती? एक पिंपळवाडी 30,000, आणि त्यातलं अर्ध मतदान होतं. म्हणजे आज सुद्धा 18,000 मतदान होतं. 18,000 पैकी जवळजवळ 15,000 मतदान मी एकटा घेतो.
म्हणजे तुम्ही अजून समजून घ्या, ही गणित आहेत राजकारणाची, हे तुम्हाला अजून समजत नाही, लक्षात येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या सर्वांनी अतिशय विचारपूर्वक आपल्या गावचा, आपल्या परिसराचा इतके सुंदर रस्ते मी केले नाणे घाटापर्यंत, इकडे आंबोलीपर्यंत, आपटाळ्यापर्यंत, आंबे हॉस्पिटलपर्यंत, सुकाळवेढेपर्यंत, कुकडेश्वराचं सभागृह, कुकडेश्वराचं जे सभा मंडप आहे, कोण मायकाला जन्माला नाही आला तुम्हाला मी सांगतो, पैसा आज कुणाला नाही, असे मोठमोठे अधिकारी आपल्या भागात सुद्धा आहे. कुकडेश्वराला आपण दैवत मानतो, पण एक अधिकारी म्हटलं नाही का मी हा संपूर्ण सभा मंडप स्वतःच्या खिशातून बांधतो. शरद सोनवणेला मतदान नाही, पण सगळा 15 लाखाचा सभा मंडप खिशातल्या पैशाचा दिलाय का नाही दिलाय? आमची फितरत, आमची नियत आदिवासी भागासाठी साफ आहे, अतिशय साफ, सरळ, सोपी.
हा पण बसलाय.
आज एक माझी आता मला यांनी गाडीत सांगितलं की एक पेशंट किडनीचा इतका त्रासदायक आहे माझा आदिवासी भागातला,
म्हणलं होतं, म्हणलं जाऊ दे, नाही येत का?
त्या माणसाला वाचवण्यासाठी परिस्थिती अतिशय बिकट आहे आणि दादा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे काळजी करू नको, उद्या सगळ्या 11 वाजता फोन कर, परिस्थिती नसेल तरी चालेल, पण ते ऑपरेशन किंवा त्याला मिळणारं जे ट्रीटमेंट आहे ते उद्याच मोफत करायला सांगतो. ही ताकद मात्र आमदारकीच्या असलेल्या आत्मबलामध्ये आहे, हे आम्ही करू शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी एकजूट व्हायचंय. म्हणजे नक्की काय, गाव यात्रा म्हणजे काय, विचारांची विचारधारा ही सर्वांना बरोबर घेऊन चालायचं आहे. आपण सर्व स्वतःची काळजी कराल, आनंदाने राहा, सुखी राहा, शक्यतो व्यसनापासून दूर राहा. व्यसन वाईटच आहे, तुम्ही माना किंवा मानू नका. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची सर्वात मोठी जी लोकांची जी धारणा आहे ती छत्रपती शिवरायांच्या शिवनेरीची आहे. त्यामुळे हा तालुका विचार, आचार आणि संस्काराने मोठा आहे, अधिकाराने मोठा आहे. उद्याची शिवजयंती यावर्षी फार मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे आणि 18 तारखेला शक्य होतं तुम्ही सर्वांनी सायंकाळी ऐका, ठीक आहे साहेब, मी बोलतो. 18 तारखेला सायंकाळी शिवजयंतीचा फायर शो आहे. हा फायर शो भारतातला सगळ्यात एक नंबरचा फायर शो होतो आहे. आणि खाली तुम्ही आज तुमच्या लक्षात येईल, 18ला शक्य झालं तर 11 वाजेपर्यंत तुम्ही जर सगळे खाली आले तर हा नेत्रदीपक फायर शो माझ्या सगळ्या आदिवासी बंधू भगिनींना पाहता येईल. मी आपल्या सर्वांना शिवजयंतीचं आमंत्रण देतोय. 3 दिवस अतिशय सायंकाळचे पण कार्यक्रम मनोरंजनाचे मोठे आहेत. शिवजयंती माझ्या खांद्यावर आहे, कारण मी पालक आहे आपल्या सर्वांचा. आपल्या सर्वांना शिवजयंतीचं आमंत्रण देतो. मला ग्रामस्थांनी बोलवलं, माझा सत्कार केला, जी कामं सुचवली काळजी करू नका, त्या कामाचे आपण टप्पे करूया. इथून तुम्हाला कुकडेश्वरला जायचा रस्ता हवा आहे, किती किलोमीटर जायचं आपण मोजूया. दत्ताभाऊ यांचे सगळे प्रस्ताव दिले ते घ्या. हे थोडं अडचणीतलं गाव आहे, आतलं गाव आहे. ह्या गावाला विकासाच्या निमित्ताने बाहेर काढूया आणि 100% विकासाचा झेंडा रोवूया, एवढाच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना या यात्रेच्या शुभेच्छा देतो मनापासून आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. आपल्याला छत्रपती शिवरायांचं गाणं येते का?
येते चला घ्या. आम्ही कडवं बोलायचं मला लिहिण्याच्या आधी हा. शिवरायांचे सुंदर एक कडवं. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. अहो सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी भार झेलले आपल्या हृदया छातीवर, आपल्या हृदया छातीवर, आपल्या हृदया छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी भार झेलले आपल्या हृदया छातीवर, आपल्या हृदया छातीवर, आपल्या हृदया छातीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. हो, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव.